साताऱ्यातील शाहूनगर येथील घरफोडीचा गुन्हा उघड झाला असून आरोपीकडून 1,27,000 रुपये किमतीचा ऐवज जप्त करण्यात आला आहे. सातारा शहर पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की दिनांक 19 डिसेंबर रोजी रात्री शाहूनगर येथे घरफोडी झाली होती. या संदर्भात सातारा शहर डीबी पथकाने तांत्रिक गोष्टींच्या आधारे चैतन्य विशाल माने, वय 19, राहणार रविवार पेठ या संशयितास ताब्यात घेतले. सदर व्यक्तीकडे या गुन्ह्याबाबत तपास करत असताना त्याने सदरची घरफोडी केली असल्याचे सांगितले. तसेच सदरच्या चोरीचा ऐवज त्याने लपवून ठेवला होता, तो पोलिसांनी हस्तगत केला असून आणखी काही ठिकाणी गुन्हा केला आहे का या संदर्भात त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता डिसेंबर 2023मध्ये डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या शाहूनगर येथील तारांगण या ऑफिसमध्ये देखील त्याने चोरी केली असल्याची माहिती दिली. त्याला न्यायालयात हजर केल्यानंतर 3 दिवसाची पोलीस कस्टडी देण्यात आली आहे.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेईई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था photon career academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची Photon Career Academy.
NEET, JEE, regular repeater batches, MHT CET batches, 100% निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी IIT faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन 93564 7200.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.